जब जब जुल्म जुल्म करेगा सत्ता के गलियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा इनकलाब के नारों से.
सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बोल रे बोल, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे हिम्मत से बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल.
मगरूर सरकार पे, फडणवीस सरकार पे, हुकुमशाह पे, जनसुरक्षा कायदा पे, ताकत से बोल, हिम्मत से बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल.
आजचा कायदा जो आजचा हा कार्यक्रम आहे हा मगरूर सत्तेविरुद्ध आहे. अतिशय मोगलाई आणि हुकुमशाहीने हा हे राज्य आणि हा देश व्यापलेला आहे आणि जे फडणवीस सरकार आहे महाराष्ट्रातलं, त्यांनी जनसुरक्षा कायदा आणला आहे. कायदा हा नागरिकांसाठी असतो, नागरिकांच्या भल्यासाठी असतो, राज्याच्या भल्यासाठी असतो. हे उलट आहे, हा कायदा नागरिकांचा आवाज दाबण्यासाठी आहे, नागरिकांना न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून न देण्यासाठी आहे. खास करून आपण इकडे बसला पत्रकार मित्र, जो लोकशाहीचा चौ-, चौथा स्तंभ आहे, तर पहिली कुऱ्हाडी आपल्यावर येणार आहे. कारण का सरकार विरुद्ध नेहमीच धोरण घेतं, त्या धोरणाला विरोध करण्याची ताकद पहिली असते ती पत्रकारांची. तर तुम्हाला तुमच्या लेखणीमध्ये पण मर्यादा आणायला लागणार आहे. तुम्हाला पण जर या सरकारची गुलामी केली तरच लिहायला मिळणार आहे. असा हा मगरूर कायदा, खास करून ज्या वेळेला एक उदाहरण आहे, आता अनेक गोष्टी घडतात महाराष्ट्रात, अनेक मुलींवर अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, खून पडतायत. बीड सारख्या जिल्ह्यामध्ये तर तुम्ही त्या जिल्ह्याला एक, अ, वेगळंच, अ, आतंकवादी जिल्हा म्हणून जाहीर करण्यासारखं अशी परिस्थिती तिकडे आहे. तिकडे मुंडेंचा बळी घेण्यात आला, गायकवाडांचा बळी घेण्यात आला, ज्याप्रमाणे अमानुषपणे मारलं त्याबद्दल चौकशी न करता, गुन्हेगारांना शिक्षा न होता सर्वसामान्यांचा आवाज बंद करणं हा कायदा आहे का? म्हणजे जिकडे मुख्यमंत्री फेल झालेले आहेत, एवढी वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे, तुमच्या हातात पोलीस डिपार्टमेंट आहे, तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, तुम्ही पूर्णपणे नापास झालेला आहात. आणि ज्या वेळेला जनता रस्त्यावर उतरते आणि तुम्हाला तुमचा रिझल्ट विचारते, तुमची मार्कशीट चेक करते, त्यावेळेला तुम्हाला शून्यापेक्षा कमी मार्क असतात. म्हणून तुम्हाला त्या नागरिकांना रस्त्यावर उतरून द्यायचं नाहीये, नागरिकांना हक्कासाठी बोलून द्यायचं नाहीये. म्हणजे बाबासाहेबांनी दिलेला जो घटनेत अधिकार आहे, फ्रीडम ऑफ स्पीच, तोच तुम्हाला दाबून टाकायचा आहे. हे जे गळा घोटणार आहे हे प्रत्येक फेरीवाल्यांपासून ते थेट एसी ऑफिसमध्ये बसणाऱ्या ऑफिसर पर्यंत सगळ्यांना हा कायदा अतिशय रोलॅट ॲक्ट सारखा आहे. म्हणजे उद्या तुम्ही रस्त्यावर उतराल तर त्यांनी काय सांगितलं, डायरेक्ट यांना आतंकवादी जाहीर करा, नव्वद दिवस जेलमध्ये, सरकार विरोधी, राष्ट्रद्रोही, नो अपील. म्हणजे राष्ट्रद्रोहाचा कायदा. म्हणजे आमच्याच देशात आम्ही दिलेल्या मतावर जे सरकार निवडून येतं, पण हे सरकार आमच्या मतावर नाही, हे सरकार सहा नंतरचं आहे, हे अनैतिक सरकार आहे. हे बाबासाहेबांच्या संविधानात लिहिलेलं सकाळी सात ते सहाच्या मतदानामधले लोकांचं सरकार नाही, हे त्यानंतरचं सरकार आहे जे अनैतिक आहे. त्यामुळे यांना लोकांच्या, अ, भावनेशी, लोकांच्या प्रश्नांशी काहीच पडलेलं नाहीये. लोकांवर अत्याचार होत आहेत, हे काय करतायत, तिकडे यांचे मंत्री यांच्या आईच्या नावावर बार आहे, तिकडे बायका नाचवतायत. दुसरा मंत्री काय करतोय, तर तिकडे कर्मचाऱ्यांना शिळी डाळ मिळाली म्हणून फाईट मारतोय. अहो, हे उदाहरण देतात तुम्ही जनतेला. म्हणजे उद्या प्रत्येक नागरिकाला जर समजा काय जा-, चूक झाली हॉटेलमध्ये तर त्यांनी काय जाऊन तिकडे मारामारी करावी? हा आदर्श देता तुम्ही या महाराष्ट्राच्या जनतेला.
तुम्ही टॉवेलवर खाली येता विधिमंडळात, ज्याला सर्वात मोठं मंदिर मानलं जातं लोकशाहीचं महाराष्ट्राचं, जिकडे बाबासाहेबांची, शिवाजी महाराजांची, राजमाता अहिल्यादेवीची पूजा होते, बाबासाहेबांचा कायदा तिकडे पाळला जातो, जनतेला सुरक्षेची इकडे हमी असते, तिकडे तुम्ही रम्मी खेळता. हा तुमचा कृषी मंत्री. आणि त्यानंतर निर्लज्जासारखं म्हणतात मी पॉपअप आला स्किप होतो. अरे काय, पण तिकडे ज्या वेळेला तुम्ही ज्या हाऊसमध्ये जाता तिकडे तुम्हाला मोबाईल काढायची गरज काय? महत्वाच्या प्रश्नावर चर्चा चालू असताना कृषी मंत्री मोबाईलमध्ये आहे, म्हणजे सरकार किती सिरियस आहे, किती गंभीर आहे आपल्या प्रश्नांबाबत हे आपल्याला कळतंय. लक्षात घ्या, येणारी स्थिती अतिशय भयानक आहे. हे सरकार उद्या आपल्याला शूट ॲट साईटची पण ऑर्डर काढेल आणि आम्ही तयार आहोत. कारण का सारखं सारखं जेलमध्ये जाण्यापेक्षा पुन्हा महाराष्ट्र एकशे सहा हुतात्म्यांप्रमाणे आम्ही रक्तरंजित करू आमच्या रक्ताने. जर महाराष्ट्र वाचवायचा आहे, आपला हक्क वाचवायचा आहे, पुढची पिढी जर गुलामगिरीमध्ये नाही टाकायची आहे तर आम्हाला बलिदान द्यावं लागेल. आम्ही तयार आहोत. कारण का आम्ही ज्या संघटनेत काम करतो, ज्या गांधी घराण्याला आम्ही फॉलो करतो, नेहमी गांधी गांधी बोलतात का गांधी घराणं पुढे येतं, पण बलिदानामध्ये फक्त गांधीच आहेत. गांधीशिवाय कोणी बलिदान दिलंय? महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी. अहो पंडित नेहरू अकरा वर्ष जेलमध्ये होते. स्वतःची संपत्ती त्यावेळेला दोनशे कोटीची संपत्ती देशासाठी दिली. आणि हे काय करतात, वीस लाख कोटी कर्ज उद्योगपत्यांचं माफ करतात आणि पन्नास हजारासाठी आपला शेतकरी आत्महत्या करतोय. अशा वेळेला तुम्ही हा कायदा लागू करतायत, म्हणजे तुम्ही गळचेपी तर करतच नाहीये, तुम्ही हत्या करतायत. लहान उद्योगपती यांना मारून टाकलेलं आहे. काल एका उद्योगपत्यांनी कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली का? फक्त दीड कोटी तुम्ही त्याचा बिल नाही काढलं. अहो त्यांनी कर्ज घेतलं आहे. मोठमोठ्या उद्योगपत्यांचे कर्ज माफ होतात तर तुम्ही आता बिल का नाही करत? तुमच्याकडे पैसा आहे ना. म्हणजे उद्या लाडकी बहीण पंधराशे रुपयासाठी रस्त्यावर आली, अरे आमच्या दादानी ओवाळणीच नाही टाकली यावेळेला, मग तिला काय तुम्ही जेलमध्ये टाकणार? लाडक्या बहिणींनी विचार करावा, तुम्ही आता रस्त्यावर उतरू शकत नाही, कारण का मनमानी कारभार सुरू झालेला आहे. हे लाडकी बहीण करणारे सावत्र भाऊ आहेत. आणि खास करून हे सांगायचं आहे, हे कपटी सरकार आहे. महाभारतामध्ये असं शकुनी होता, कपटाने राज्य मिळवलं, तसंच हे कपटी सरकार आहे आणि जुगारी सरकार आहे, जे पत्ते खेळतं, रम्मी खेळतं, जसा तो शकुनी खेळत होता. त्यामुळे जनतेला हेच अपील आहे का तुम्ही रस्त्यावर या, हा कायदा जाळायचा आहे, हा कायदा फाडायचा आहे. सर्वात महत्वाची गोष्ट शेवटी सांगायची आहे का बाबासाहेबांचे मोठे सुपुत्र, आमच्या सगळ्यांचे मोठे भाऊ आज सर न्यायाधीश म्हणून गवईजी, भूषण गवईजी, जे आमच्या सर्वांचे मोठे बंधू आहेत, तर आम्हाला विश्वास आहे का आम्हाला उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय नक्कीच न्याय देईल. कारण का बाबासाहेबांच्या या लेकराला आमचे मोठे बंधू न्याय देणारच आणि तो न्याय सगळ्या समाज, जाती, धर्मासाठी असेल. लक्षात घ्या, बाबासाहेब सगळ्यांचे आहेत, काँग्रेस पक्ष पण सगळ्यांचा आहे आणि आपले सर न्यायाधीश सुद्धा सगळ्यांचे आहेत. तर या लढाईमध्ये सगळ्यांनी उतरावं आणि ही लढाई आपल्यासाठी आपल्याला लढायची आहे, जनतेसाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी. जब जुल्म जुल्म करेगा सत्ता के गलियारों से,
चप्पा चप्पा खून सूखेगा के नारों से।
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बोल रे बोल.
हल्ला बोल.
अरे जोर से बोल.
हल्ला बोल.
अरे ताकत से बोल.
हल्ला बोल.
अरे हिम्मत से बोल.
हल्ला बोल.
मगरूर सरकार पे, फडणवीस सरकार पे, हुकुमशाह पे, जनसुरक्षा कायदा पे, ताकत से बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल.
हिम्मत से बोल.
हल्ला बोल.